राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक कोविड योद्धांचे कार्य इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी आज केले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अधिसभा सभागृहात उच्च व तंत्र शिक्षण मंत्रालय ॲट अमरावती या अभिनव उपक्रमाअंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक कोविड योद्धांचा सत्कार सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी प्राध्यापक वर्ग तसेच विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी पालकमंत्री यशोमती ठाकूर, माजी राज्यमंत्री तथा आमदार प्रवीण पोटे पाटील, कुलगुरू डॉक्टर दिलीप मालखेडे, तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, राष्ट्रीय सेवा योजना सल्लागार समितीचे सदस्य अंकित प्रभू, राज्य संपर्क अधिकारी डॉक्टर प्रभाकर देसाई, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या अडचणीचे निराकरण करण्यासाठी थेट शासन या कार्यक्रमाच्या माध्यमातून अमरावती येथे दाखल होणे ही बाब विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवणारी आहे, असे सांगत सामंत पुढे म्हणाले की कोविड काळामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थ्यांनी जीव धोक्यात घालून रुग्णांची काळजी घेतली. विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांच्या पालकांनीही यासाठी संमतीपत्र दिले. त्यामुळे या विद्यार्थ्यांचा सत्कार मुंबई न करता प्रत्यक्ष त्यांच्या जिल्ह्यात जाऊन करण्यात येत आहे. सामाजिक जाणीवा जोपासत विद्यार्थी राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत परोपकाराचे कार्य पुढील काळातही सुरू ठेवतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आरोग्य यंत्रणा, महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणा, आमच्या आशा वर्कर्स असतील, मदतनीस असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. तसं बघायला गेलं तर मरणाला सामोरं जाऊन काम करतायत, परंतु ही यंत्रणा कमी पडत होती म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना NSSच्या विद्यार्थ्यांना आवाहन केलं की NSSच्या विद्यार्थ्यांनी कोविड रोखण्याच्या मोहिमेमध्ये सामील व्हावं. आणि रस्तोगी साहेब त्यावेळी राजीव जलोटा साहेब प्रधान सचिव होते. थोडी मतमतांतर होती की विद्यार्थ्यांना हे कसं चळवळीमध्ये आणायचं, म्हणून जलोटा साहेबांनी एक अतिशय चांगली सुपीक कल्पना काढली आणि त्यांनी ठरवलं की विद्यार्थ्यांच्या पालकांचं संमतीपत्र घेऊन या NSSच्या विद्यार्थ्यांना या चळवळीमध्ये आणायचं. पण मला अभिमान वाटतो महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रातल्या पालकांचा की 90% NSSच्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपल्याला संमतीपत्र दिली आणि NSSचे विद्यार्थी कोविड चळवळीमध्ये सामील झाले.
सामाजिक कार्यामध्ये अमरावतीचे विद्यार्थी अग्रेसर असल्याचे कौतुक करत पालकमंत्री ठाकूर म्हणाल्या की Vidarbha भूमीत संत तुकडोजी महाराज व संत गाडगेबाबा महाराज यांची विचारधारा जोपासली जाते. या विचारसरणीला वंदनीय मानून राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांचे कार्य इतरांपुढे आदर्श निर्माण करणारे आहे. यामुळे अमरावती विद्यापीठामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे अध्यासन उभारावे, तसेच नागपूर विद्यापीठातही संत गाडगेबाबा महाराजांचे अध्यासन उभारण्यात यावे अशी सूचना त्यांनी यावेळी केली. अमरावती विद्यापीठामध्ये कोविड लॅब उभारण्यात आले, तसेच विद्यापीठाच्या मदतीने दुसरीही लॅब शहरात उभारण्यात आली. यामुळे कोविडच्या दुसऱ्या लाटेमध्ये रुग्णांना तात्काळ मदत मिळणे सुलभ झाल्याचे त्या यावेळी म्हणाल्या.
राष्ट्रीय सेवा योजना जिल्हास्तरीय कोविड योद्धा पुरस्कारांतर्गत रितेश कवठाळे, आदित्य इंगोले, हर्षल पाटील, काजल दुर्ग, मनीषा मुरले, सपना बाबर यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. क्रीडा आणि शारीरिक शिक्षण विभागाअंतर्गत यशदीप भोगे व हेमा मलिये, तर स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी शुभम बेले व ममता वानखडे यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थी विकास विभाग युवा महोत्सवातील नैपुण्यप्राप्त विद्यार्थी आकांक्षा असनारे व अंकुश जैन यांचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माझी वसुंधरा या अंतर्गत मान्यवरांच्या हस्ते विद्यापीठाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेश बुरंगे, तर आभार विद्यार्थी विकासाचे संचालक डॉक्टर दिनेश सातंगे यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.